तुमचं काय नाव आहे आणि कोणतरी लोकसभामध्ये?
माझं नाव सचिन लक्ष्मण आळंगे. मी कल्याण लोकसभेमध्ये राहतो.
क्या कहेंगे, अभी प्रियंका वाड्रा जी का एक बयान आया हुआ है कि congress सरकार में माताओं बहनों के जो है मंगलसूत्र नहीं उजाड़े गए हैं, बल्कि bjp सरकार में मंगलसूत्र उजाड़े जा रहे हैं. क्या कहेंगे?
congress सरकार और जो प्रियंका जी का उनका ना दिमाग सटिया गया है. अब की बार 400 पार आणि संपूर्ण भारत देश पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सोबत आहे. खरं जर बोलायला गेलो तर मंगळसूत्राचा विषय येतो, ज्यावेळी काश्मीरमध्ये आमच्या ब्राह्मण पंडितावरती अत्याचार झालं, आया बहिणीवरती अत्याचार झालं, त्यांच्या घरात बसून त्यांना मारण्यात आलं, त्यांच्यावरती बलात्कार करण्यात आलं, त्यावेळी congress सरकार कोणत्या बिळात लपून बसलं होतं, ह्याचं उत्तर प्रियंकाने द्यावं. आणि दुसरं म्हणजे 26/11 हल्ला आमच्या mumbai मध्ये झालं. mumbai देशाची आर्थिक राजधानी आहे. मग देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये ज्यावेळी हल्ला झाला, त्या आतंकवादी आतमध्ये शिरले कसे काय? त्यावेळी कोणाचं सरकार होतं? त्यावेळी कित्येकांचं जीव गेलं. मग त्यावेळी मंगळसूत्राचा विषय निघाला नाही? मग त्यावेळी congress सरकार झोपलं होतं का? कोणत्या बिळामध्ये लपून बसलं होतं का? ह्याचं सुद्धा उत्तर congress सरकारने दिलं तर आम्हाला बरं होईल. अयोध्या हे आमचं संपूर्ण हिंदुस्थानाचं दैवत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पासून कित्येक नेते त्यासाठी लढत होते. अयोध्यामध्ये रामाचं मंदिर आहे, प्रभू श्री रामाचं मंदिर आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय. हक्कासाठी लढत असताना कारसेवकावरती गोळीबार झालं, कित्येकांचं जीव गेला. त्यावेळी कित्येक माझ्या माता भगिनींचं मंगळसूत्र या congress सरकारने खेचून घेतलं. कित्येकांचे मुलं अनाथ झाले, कित्येकांचं घर उद्ध्वस्त झाले, लोक दार घर सोडून माझ्या माता भगिनी रस्त्यावरती आले. त्यावेळी congress सरकार झोपा काढत होतं का? आदेश कोणी दिला गोळीबाराचा? congress सरकारने. मग कसं काय बोलता मंगळसूत्राचा विषय आलाय? तुम्हाला आता भीती वाटायला लागली. मुद्द्याचं बोला, अबकी बार 400 पार 100% होणार आहे. जर जास्त बोलाल, अबकी बार 420 पार व्हायला कमी लागणार नाही. कारण देशाचे पंतप्रधान narendra modi साहेबांचं काम, विकासाचं काम संपूर्ण देशाने बघितलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही ज्या प्रकारे आमच्या धर्माचं रक्षण करतो, आम्ही देवा देवीचा मान सन्मान ठेवून पूजा पाठ करतो, त्याच प्रकारे भारत देशाचे पंतप्रधान narendra modi साहेबांची पहिली आई जन्मदाता, दुसरी आई भारत माता, त्यांच्यावरती प्रेम करतात. आणि भारत मातावरती जी जी लोक वाकड्या नजरेने बघतील, त्यांच्यावरती अन्याय करतील, त्या हरामखोरा धडा शिकवतील. तुमच्यासारखे हजार पिढ्या जातील, पुन्हा पुन्हा देशात कमळ दिसेल आणि narendra modi साहेबांसारखे पंतप्रधान प्रत्येक 5 वर्षी या देशाला मिळतील, एवढंच सांगतो. जय हिंद, जय maharashtra.